नमस्कार, civic dairy and farming आपलं स्वागत आहे.
नमस्कार, आपलं पण स्वागत आहे.
बरं, नाव गाव?
नाव Vikas salunkhe, गाव आंबवडे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
तीन व्हिडिओ बनले नाहीत त्यामुळं माणसं विसरल्यात का बघायला पाहिजेत.
नाही काय झालं, व्हिडिओ बनवते बघता गाय आले की घेऊन झालं, गाय आले की घेऊन जाते, ते पाडवा आला हे आलं, त्यामुळे लगेच गाय ज्या स्पीडनं आलं त्या स्पीडनं गाय गेल्यामुळे व्हिडिओ करावा वेळ नाही भेटला.
तर बऱ्याच लोकांचं म्हणणं असं होतं की कदाचित गया आणत नाहीत किंवा सगळ्या व्यापाऱ्यांच्यासारखं विकासने पण बंद केलंय.
नाही बंद बंद कुठे आहे आपलं, उलट जास्त आहे. आणि आता तुम्हाला माहिती आहे, बघता सगळ्या वडवा शाळेचं काय आणलं तिकडं आपण साडाच्या काय.
सारडाचा लॉट आणलाय उलटा आत्ता.
हा म्हणजे काय होतं, मी कशासाठी जातोय की माणसाला खरोखर की दूध देतात गाय, की माणसाला कळायला पाहिजे की एवढ्या मोठ्या मोठ्या पन्नास लिटर बी गाय दूध देऊ शकतात देतात.
आणि
फक्त त्यांचं फिडिंग मॅनेजमेंट लक्षात आलं पाहिजे, गाय तयार कशी करायची, सेट कशी करायची, या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या पाहिजे.
आणि फिडिंग मॅनेजमेंटसाठी लय व्हिडिओची आहे, पण काय
अहो काय होतं कसं, प्रत्येक गायचं पॅटेगरी वेगळी, प्रत्येक गायचा आजार वेगळा, प्रत्येक गायचा आता गाय ऑफफीड कशाने जाते, ऑफफीड गेल्यानंतर काय करायला लागतं तुम्हाला इकडं सांगणार, ईस्ट कल्चर सांगणार, रुमन डिस्टर्ब कशाने होतं, सगळ्या गोष्टी सांगणार. प्रत्येक गायचं डिसीज वेगळं, कोण काय कशा व्हिडिओ बनवणार आपण.
नाही नाही तसं नाही, जनरल फीड की बाबा.
एक जनरली बघा गेलं तर आता काय म्हणतो आपण, समजा जिभेला काटायला तर मोस्टली प्रॉब्लेम काय होतो, जेव्हा बाहेर ट्रॅव्हल करून आले असतात गाय, तेव्हा पी एच बॅलन्स नाही होत गायांचा. मग ते एक तर डायरियावर जातात गाया, बरोबर. डायरियावर गेल्यानंतर आपण काय म्हणतो, आता माणसाला बऱ्याच जणांना माहीत नाही डायरियावर गेल्यानंतर काय करतं. साधा उपाय आहे, दही खडं साखर दाणा पावडर जरी पाजला तरी पोटा शांत होतो, गाय डिसेंट्रीला कमी येते. त्यापेक्षा पुढे गेला तर हाय एफ सी आर आहे. हे असं हे सांगत गेलो तर एवढं लांब होईल की एकाच गोष्टीवरती कितीतरी आहेत अशा गोष्टी.
आणि भीती याची पण वाटते की आपण सांगितलेलं उपचार नको त्या आजारावर झाला तर गाईचं कमी जास्त होऊ नये.
नाही कमी जास्त होत नाही सोडा, आपण तीच करतो रोज, प्रॉब्लेम त्याचा नाही.
तसं नाही, गाईला आजार वेगळा आणि उपचार वेगळा झाला तर
हा आणि काय होतं, आपण आता ही समोर प्रॅक्टिकल बघणं आणि फोनवर बघणं ह्या गोष्टीत थोडासा फरक पडतो, लक्षात आला का? फीड मॅनेजमेंट कसं आहे, गायचं महत्त्वाचं म्हणजे गाय ऑफ फीड जाऊ जाते ना तेव्हाच प्रॉब्लेम होतो. जे ऑफ फीड गेल्यानंतर ना त्याला अल्टरनेट चारा टाकून गाय फीडवर कशी येईल त्या गोष्टी जर बघितलं, फीडवर आणण्यासाठी लिव्हरवर ट्रेस आलाय का, मग लिव्हर टॉनिक पाजा, काय नक्की प्रॉब्लेम काय आहे त्याचा, तुम्हाला तर प्रॉब्लेम सांगा तर तुम्हाला गाय सांभाळता का ना. आता पन्नास लिटरची गाय दिली आणि तुम्हाला नक्की काय होतं त्याला कळलं नाही तर तुमच्याकडे ती अचीव नाही करू शकत गाय.
तेवढं म्हणजे अगदी शंभर टक्के की ज्याला त्यातलं नॉलेज आहे त्यानंच त्याच्यात पडावं.
हम्म. मी स्पष्ट सांगतो, आत्ता तुम्हाला सांगतो, आत्ताच्या प्रेझेंट कंडिशनला आणि इथनं भविष्यात नुसत्या दूध काढणाऱ्याला दूध धंदा होणार नाही. त्याला ज्याला नॉलेज भेटणार आहे, ज्याला अक्कल आहे, तोच दूध धंदा करू शकतो भविष्यात. कारण काय आता सक्सेसफुल आम्ही ज्या गाय आहेत फर्स्ट टाइमला तीस बत्तीस लिटर काढते, बरोबर, दोन दात वासरू आहे. तुम्ही असं गाय दोन दात आहे साईज बघा, हे बघ,
दोन दात आहे बघू, फुल साईज वासरं दोन दात.
आपण साईज कुठं आणतो वरती, गाय दूध शंभर टक्केच करतात. काय आता आपण एवढं गाय विकतोय, काय होतं काय होतं, एखादी गाय इकडे तिकडे होत राहते, या गोष्टी सांगू शकत नाही आपण. काय होतं प्रत्येकाचं मॅनेजमेंट टॉपची गाय
कासाला पण चार सड सारखं आहे तर अगदी पहिल्यावर असून सुद्धा म्हणजे इकडे तिकडे वर खाली नाही.
साईज बघा ना यांची, एवढ्या मोठ्या मोठ्या साईजच्या गाय आहेत.
क्वालिटी बघा, ऑर्डर क्वालिटी बघा. मग ह्या लेवलची जर आपण एखादी गाय तयार करायचं म्हटलं तर तुम्हाला शंभर टक्के तेवढा खर्च करायचा तिला. गाय काय आज जर दुधात दर कमी झाला तर उद्या गाय स्वस्त जात होत नाही, किंवा आज दुधात दर झाला म्हणून दोन दिवसात गाय तयार होत नाही. तर वर्षानुवर्षाची मेहनत असते तेव्हा ही बॉडी स्ट्रक्चर येतं. काय एवढं सोपं नाही या गोष्टी.
आणि आता इतक्या दिवसात व्हिडिओ चालले तर ह्या गाई कितीपर्यंत जायला पाहिजे किंवा किती आता सध्या किंमत चालली, दर पडल्यात चढल्यात?
जर पडला तुम्हाला सांगू का, प्रॅक्टिकल बेंगलोरमध्ये काही फरक पडत नाही. तुम्ही महाराष्ट्रवाले आला नाही आला त्यांना काही फरक पडत नाही. तेलंगणाचं गिरायक चालू आहे, आंध्राचं गिरायक चालू आहे, तामिळनाडूचं गिरायक चालू आहे, बेंगलोरचं गिरायक चालू आहे. त्यांचा चाळीस रुपये, अडतीस रुपये, बेचाळीस रुपये सगळीकडे दर आहे. फक्त येऊन महाराष्ट्र सोडला तर सगळीकडं स्टेटला दर आहे. आता आपण परवा दिवशी छत्तीसगडला गेलो, रायपूर, सगळीकडे दर आहे, फक्त महाराष्ट्रात दर नाही. प्रॉब्लेम काय झालाय, आपण सगळीकडचं काय झालंय, महाराष्ट्रात काय आणून विकतोय.
हम्म.
प्रॉब्लेम काय झाला, इथली काही दूध देते पण तेवढं जी रेंज म्हणतो ना आपण, प्रोडक्टिव्ह लाईफ नाही तिला. दोन महिने तीन महिने काढतील, परत नंतर डाऊनफॉल करतील. त्यामुळे काय होतं, माणसांनी जी कर्ज वगैरे काढलेत ना ती तेवढी रिकवर व्हायना झाली त्या त्या प्रमाणात. मग काय होतं, जर तुम्हाला बाहेरची काय घ्यायची शंभर टक्के बाहेरचे गायला ट्रॅव्हलिंग दहा पंधरा हजार येतंय, मग तो दहा पंधरा हजार खर्च होणार. बरं, आपण एवढ्या जीवाची रिस्क घेऊन जायचं करून आपण पाच दहा हजार घेतोय, दहा पंधरा वीस हजार तिथंच वाढतात गायचं, बरोबर. मग ॲज it is same कंडिशनला जर महाराष्ट्रात समजा ही एक लाख दहा हजार रुपये काही भेटत असली असं धरून एक दहा लाख कोण देतच नाही सॉरी असली काही.
हम्म.
आम्ही आता फिरतोय बाहेर, बारकी बारकी पिल्लं बी दोन दोन लाख सांगतात माणसं, ज्याला का जे जे ब्रीड आहे त्याला. आता समजा महाराष्ट्र धरून त्याला की एक वीसला काय भेटली तर ट्रॅव्हलिंग आपल्याला काय लागतं दोन हजार रुपये, एक बावीसला पोचते.
हम्म.
व्यापार काय करतो इथला, इथलं तुम्हाला बघताय का कंडिशन काय. जर बँगलोरमध्ये समजा एक वीसला घेतली तर एकतीसला काय पडते आपल्याला, आपण विकायची किती रुपयाला ही? एक छोटा मोठा हिशोब सांगतो तुम्हाला.
एक पस्तीस एक चाळीस, एक पस्तीस एक चाळीस सरासरी.
आता कोण किती मार्जिनवर धंदा करतो हा नंतरचा विषय, हां तो विषय एक तुम्हाला सांगायला गेलो.
नाही नाही, हिथलं सांगतोय. पण ह्या गायची काय किंमत आता का दिली?
आता ह्या गाईचं आपण सांगता सांगतो एक पंचेचाळीस, मी लय पण फरक ठेवत नाही, कारण काय आहे, त्या साईजच्या गाय बनत नाही, त्या आणून पास करणे एवढा सोपा विषय नाही. काय मागं निस्तारावी लागते, दोन दोन तीन तीन महिन्याच्या माघारी गाय येतात.
ही दुसरी गाय तर दिसायलाच लांबनच जबरदस्त दिसते. बघू शेपूट व्हायचं
बघा ही पण गाय पस्तीस लिटर दूध दिली गाय, सेकंड थर्ड टाइमला खाली होती.
हे म्हणते ते की नाही, जसं व्हायचं इम्पोर्टेड ऑर्डर टाईप दिसायला मोठा ऑर्डर दिसतंय.
हा क्वालिटी गायांची स्किन बघा ना तुम्ही, काय होतं माहिती आहे का, आपल्या गायांची स्किन आणि ह्या गायांची स्किन मध्ये किती फरक आहे.
किती दिवस बाकी आहे तिला?
तिला एक दहा दिवस बाकी,
आणि हिची किती सांगितलंय?
पस्तीस लिटर दूध केली गाय. बघा ज्याचं संगोपन व्यवस्थित आहे, ज्याला गायचं नॉलेज आहे त्याला सगळं कळतं, तो आहे बट ऑब्विसली त्याचं शंभर टक्के दूध काढू शकतो. जर काल आलं तर मग बघा की जर ही जर रवंत वगैरे ओके तर गायला काहीच प्रॉब्लेम नाही, पण त्याचा पीएच मेंटेन
आणि रिलॅक्स आहेत. काल आल्यात ना काय? म्हणजे गाय घेताना कमीत कमी आपण रवंत विवंत बघून घ्यावं.
या गोष्टी तर घेतल्या पाहिजेत ना. आता गाय कसला देतोय राव आपण, रिझल्ट बघा की बाहेरच्या चाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस लिटरवाले आपल्या गाय आहेत. आता तुम्ही काल आणल्या गाय बघ तर आजची कंडिशन काय, आज ऐंशी लिटर वर गेले त्या.
नाही, ते तर आहे. बरं, हिचे किती प्राइस?
हे बी एक पंचेचाळीस सांगतो.
एक पंचेचाळीस. आता हे महत्वाचं, बऱ्याचदा मी बघितलंय, ही तिच्यापेक्षा जास्त दूध देते.
हा काय झालंय तुम्हाला सांगतो, एवढा मिस एवढा मिस कॉन्सेप्ट आहे ना माणसांच्यात, माणसांना अजून कळेना झाले की दुधावर दुधावर गायांचा रेट, अरे दुधावर गायांचा रेट नसतो यार, किती सांगायचं, दुधावर गायांचा रेट नसतोय.
पण ही जी प्राइस तिची प्राइस सेम, म्हणजे ह्या दोन्हीतला फरक कसा? नाही, तेच तर कळवण्यासाठी.
ॲक्च्युली बाहेर जेव्हा तुम्ही जाल महाराष्ट्र सोडून, तेव्हा तुम्ही दुधावर नाही, गायांच्या क्वालिटीवरती रेट असतो.
गायांचं दुभतं, गायाचं शरीर.
गायांचं दुभतं असेल, गायांचं लॅक्टेशन असेल, गायांचं ब्रीड असेल, गायची पेडिग्री असेल, विथ पेडिग्री गायला तर तुम्हाला मोठं ऑब्विसली गाय मागच घ्यायची ती. कारण काय होतं तिथं सा- अगदी तुमच्या दोन तीन चार पाच सहा जनरेशनचा रेकॉर्ड असेल तुमच्याकडून, कुठनं गाय कशी डेव्हलप झाली, काय झाली. आता आपण कसं सांगतो हिचा रेकॉर्ड नाही, तर आपण काय म्हणतो पस्तीस, हिचा रेकॉर्ड काय आहे? शेतकऱ्यांना गाई आणली, पस्तीस लिटर दूध काढले, आपण विकतो बाबा पस्तीस लिटर दूध दिलाय, बरोबर. काढणारा चाळीस बी काढतो, काढणारा पंचवीस बी काढतो. आपण त्याला काय सपोर्ट करतो की बाबा तुझा मी आहे बिंदास, जेवढं होतं तेवढं पीक करतो आपण त्याला. आपण काय त्यांच्या घरी जाऊन दूध काढू शकत नाही, पण मला जेवढं नॉलेज आहे तेवढं आपण देतोच त्यांना.
नाही, ते साहजिकच आहे. म्हणजे मला फक्त काय म्हणायचं आहे, नाही नाही
अहो काय कोण साहजिक आहे? कुठला कुठला व्यापारी सांगतो मला सांगा सगळ्या गोष्टी. मला मान डॉक्टर सारखे फोन करतात पाच मिनिटाला माणसं की असं झालं तसं झालं. मी सगळ्या गोष्टी समजूनच घेतोय ना. व्यापार सोडून काहीतरी वेगळं करतोय आणि कोणी मी सांगावं की बाकीच्यापेक्षा महाग गाय होती, द्या आणून इथं या पैशाला, मी ज्या पैशाला गाय विकतोय त्याला.
नाही, ती तर अवघडच आहे सध्या लोकांना परवडणं, म्हणून बऱ्याच व्यापाऱ्यांनी व्यापारच बंद केलाय.
अहो परवडण्यामध्ये कमिशनच भेटत नाही तर काय काय बँगलोरची काही मागणं आहे, स्वस्त नाही.
बघू परत.
बरं गाय आणायची विकायची एवढी जीवाची रिस्क घ्यायची, गाडीत जाणं येणं एवढ्या सोप्या गोष्टी नाहीत, नुसतं बोलणं एवढं सोपं आहे. गाय आणणं आणि इथं गॅरंटी देणं एवढा खेळ सोपा आहे का?
म्हणजे बरेचसे व्यापारी वाऱ्यागत आले आणि वाऱ्यागत गेले. आता ते परत पुढच्या सीझनला चालू होणार.
कोण जाते कोण येते आपल्याला त्याच्याशी काय मतलब नाही. हे पण कालवड बघायची, स्किन बघा.
ही पण कालवड आहे पहिला रोय,
चाल पहिल्यावर दोनदा
ही पण दोन दात आहे.
चॅलेंजला सांगतो बत्तीस लिटर दूध पिणार माझ्या घरी आहे ना तर ओरिजिनल दूध पिणार. आता कसं आहे, समाजणारा जर त्या लेवलचा असेल ना, ऑर्डरला कडबीड बघा ना, त्या कसला आहे महिन्याचं टायमिंग आहे, स्किन ब्रीड बघा, तोंड बघा, दात बघा, दाखवतो तुम्हाला. नुसतं म्हणायचं नाही दोन दात दोन
नाही, मानलं पाहिजे कालवड बिलवड तर आता म्हणजे पहिल्यापेक्षा जबरदस्त आहे ते.
कसल्या सिलेक्शन काय तुम्हाला सांगू का, आत्ता मी एवढ्या चार सहा महिन्यात गेलो ना, मला आठवत बी नाही की काही फेल्युअर आहे म्हणून.
मी बऱ्याचदा आता काय होतं, इकडे तिकडे गया बघायला जातो ना, सवय लागली ना ह्या गया बघायची, ती बाकीची थोडीशी बारकी वाटते ती.
तुम्हाला कायच आवडणार नाही.
नाही बारकीच वाटते ती, अशी वाटते की ही सगळी म्हणजे लयच लहान आहे ती.
आता कसं झालंय, आता ही विथ पेडिग्रीची काय, आता ही सिमेंट डिटेल वगैरे आपल्याकडे आहे. आता ज्याला आपण घेईल त्याला सांगेन सगळ्या गोष्टी. तर त्याचं थोडंसं हे वडवाय शाळेचे
बरं, तर ही कुठल्या सिमनची आहे आणि हिला भरलेलं आता काय आहे त्याची माहिती?
भरलं तुम्हाला सांगतो माझ्याकडे आहे ते. फक्त कसं होतंय, आपण ह्या जर गोष्टी बोललो तर काय गोष्टी माणसात लावून धरते की बाबा असं बोलला तसं बोलला. आता तुम्ही बघा नक्की काय बनवलं ते. हे के एफ डेअरीची गाय हैदराबादवरून आलेली आहे, का नाही? हो. आता टॅग मारला ना तुम्हाला सगळी डिटेल भेटते.
के ए एफ हैदराबाद.
ती मोठी डेअरी आहे, कपिला फार्म म्हणून आहे बाहेरचा. ते काय होतं बँगलोरमध्ये कसं आहे, बँगलोरमध्ये ब्रीडवर काम करतात. जिथे जिथं चांगले गाय तिथं ते पोचले असतात, तिथनं बारके बारके पिल्लं आणून ते डेव्हलप करतात आणि आपल्याला येतात. एवढं सोप्या गोष्ट नाही त्या. आपण काय करतो, इथं खाया बघतोय. आज प-, पहिल्याच हाताला बेचाळीस लिटर दूध केली गाई. गायची साईज बघा, छोटा तेवढी साईज आहे, छोटा ती साईज बघा, फुल साईज.
नाही, गाय साईज पण नाही आता काही
गायचं अजून दात पूर्ण नाही झाले, हा म्हणजे अजून बरोबरच नाही आलं.
अजून,
सेकंड टाइमची गाय, आणि ती पण सत्तर ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यानं काढलं दूध तिचं.
आणि गया निवांत रवत बिवत करते ते.
आपण काय करावं, असले गायचं तर माणसाला तीस पस्तीस लिटर दूध नाही, काय घेऊन फायदा काय मग?
कासा बिसा एकदम कट्टू कट आहे त्याच्या.
मग सांग, हा ऑर्डर क्वालिटी बघा की काय फिटिंग आहे हे बघा.
बघ तिकडं सर, आता दाखवा. ऑर्डर पण जोरात आहे सर.
बघा ऑर्डरला तर मोकळं किती आहे, पण तो ऑर्डरला कट म्हणतो ना, ऑर्डरचा ऑर्डर क्लिप एवढी जबरदस्त पडते ना ह्या गायांना, बोलायचं नाही काय.
म्हणजे ह्या गाया मगाशी मी म्हणलं तसं बँगलोर आणि Punjab, Bangalore rough and tough ना.
तुम्हाला एक सांगतो, आज बँगलोरचा विषय क्लिअर करतो. कोण कोण काय म्हणतोय, कोण काय म्हणतोय तुम्हाला सांगतो. इवन इंडियातली टॉप मोस्ट डेअरी आत्ता अख्ख्या भारतातली एक नंबरची डेअरी आहे भाग्यलक्ष्मी डेअरी फार्म, हे खेडमंचरची सगळ्यात मोठी डेअरी फार्म आहे.
हम्म.
त्याचा फाउंडर आहे, फाउंडर म्हणजे ब्रीड तयार केले बँगलोरचे गेले. स्टार्टअप जिथं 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 ज्याला ज्याला गोटा स्टार्टअप करायचे त्यानं फर्स्ट बँगलोरपासून स्टार्ट करायचं.
म्हणजे सगळ्यांनी बँगलोरनच प्रेफर केलंय.
बँगलोर पंजाबनं बी बँगलोरपासून स्टार्ट केलं. कुणी बी सांगावं, मला सांगावं, पंजाबनं बँगलोरसाठी मी सगळ्या गोष्टी अभ्यास करू नये, नुसतं मुकार बोलत नाही. पंजाबनं बँगलोरपासून स्टार्ट केलंय. इव्हन तुमचं आता आपण सारडाचं काय आणलं, छत्तीसगड सारडानं बी बँगलोरपासून स्टार्ट केलंय. ते काय करतात, फाउंडेशन मजबूत घेतात. हे मजबूत फाउंडेशन आहे, लक्षात आलं. एवढे हेवी साईजचे काय नॉर्मल काही नाही म्हणू शकत. तुमचं ह्या डोक्याच्या मापाचं काय येते ते. पण एवढ्या हेवी साईजच्या जर समजा काय आणल्या, तुमचं जर फाउंडेशन बेस मजबूत असला, माणसाला काय झालंय, माणूस म्हणतो एका गायच्या जागी दोन घेतो आणि काय करतो,
दोन गायांचं खायला घालतो आणि दहा दहा लिटर काढत बसतो.
दोन गायचं खाया घालतो आणि परत दोन महिन्यानं परत हीच करत बसतो.
परत दोन महिन्यानं हप्त्याला गाय ऐकतो.
काय होणार आहे, दहा वीस तीस चाळीस पन्नास हजाराचा फरक पडतो म्हणतो मी चांगल्या गाईला शंभर टक्के पडतोच, कोण स्वस्त देत नाही. तर पन्नास हजार रुपयाचा किंवा वीस हजाराचा फरक पडून जर तुम्ही चांगली गाय सोडत असाल तर तुम्ही साध्य काय केलंय, गाय घेऊन साध्य काय केलंय? तुम्ही म्हणणार माझं बजेट नाही लागणार, थांबा तुम्ही गाय घेऊ नका लगेच, थोडंसं तुम्ही तयार करा. माणूस मेथीची पांडी घेताना सुद्धा विचार करून घेतो, चांगलीच घेतो. तुम्ही गाय घेताना अशी कशी घेणार आहे, विचार करा की तुम्ही ह्या गोष्टी.
नाही, ते तर साहजिकच आहे.
आता गायांची स्किन बघा, क्वालिटी बघा कशी आहे. ह्या ही जर स्ट्रक्चर तुमच्या गोट्यात असलं, राव तुनं हिनं काढणाऱ्यांना पस्तीस चाळीस लिटर कसं दूध काढायचं राव.
मग हिची काय किंमत होईल कधी?
याची किंमत काय माहिती आहे का, आता याची किंमत सांगत नाही. कसं आहे, सगळ्याच गोष्टी आपण ओपन करतो, माणसाला कळू दे नक्की काय गायची व्हॅल्यू काय असते, ब्रीडची व्हॅल्यू काय असते.
मग मित्रांनो हिची किंमत तुम्ही कमेंट करा आणि त्या कालवडाची कालवडाची पण किंमत एक, ह्या कालवडाची अंदाज एक पंचावन्न.
आता कसं आहे, कुठले एक पंचावन्न सांगितली. अगं तुम्हाला सांगतो, लाख रुपयाला बी काय विकलं, मी पंचावन्न हजार रुपयाला विकली, मी ऐंशीला बी विकली, चाळीसला बी विकली, त्या गाय बी दाखवत तुम्हाला. हा, परत मला म्हणत नाही की स्वस्त आहे महाग आहे, गाय क्वालिटीवरती गायचा रेट असतो.
म्हणजे हिथलं मला हेच पटतं, जसं आलं तसा आपला चार पाच हजाराचा वर खाली पुढे दिलं.
तुम्ही कुठ हम्म. मी शंभर टक्के तुम्हाला आज दाखवतो, मी चाळीस हजार रुपयाला गाय विकली, पन्नास लिटर ॲव्हरेज आहे त्याचं, पन्नास लिटर मिल्क प्रेग्नंट गाय आली म्हणून दिली नाही तर मी कुठं देणार तुम्हाला. ह्या गाया तुम्ही बोल, आता फर्स्ट टाइम पहिल्यावर कालवड आहे. साईज बघा, छोटा हत्ती एवढं साईज आहे, केवढी साईज, जंड साईज
पाहिलं रू वाटतंय का हे? तुम्ही म्हणला म्हणून इथं जाणवलं पाहिलं रे, मी तर म्हणलं हे दुसऱ्या हप्त्याचंच असेल.
नाही नाही नाही, पहिल्यावर तुम्हाला दाखवतो, दात बघा, सहा दात आहे, फुल हेवी साईज बघा, आहे का
कडदात शिल्लक.
हा शिल्लक. असल्या गायांचं जर माणसाला दूध नाही काढता आलं तर मग मी सांगणार ना सर, तुम्ही गायनं घेतलं बरं.
मला तर इकडं आल्यावर दात कळायला लागल्यात, नाही ह्याच्या आधी आम्हाला दात बी कळत नव्हतं.
हे बघा की साईज बघा, गायची क्वालिटी बघा काय.
जोरात गाय.
अरे असल्या गायांचं जर तुम्हाला मला एक सांगा, आता ह्या ह्या गोट्यात समजा ह्याच गाय आपण एखाद्या दिल्या, चॅलेंज लावून सांगतो मी, चॅलेंज लावून असं लिहून देईन की तीस लिटरच्या आत एक बी गाय दूध करू शकत नाही ह्यातली, ह्या गोट्यातली अगदीच बेसिक पकडलं तरी. तर ही जर तुम्ही फाउंडेशन स्टार्टअप मारलं, चार पैसे तर पण तुमचं ती पैसे बी रिकवर होतात ना त्या पद्धतीत.
हो, साहजिकच आहे. यांचं एखादं पिल्लू सुद्धा.
तुमचं वर्षात काय होईल, मी म्हणतोय समजा एक दहा गाय घेतल्यात आपण, दहा गायमधले म्हणतो मी पाच गायांना कालवड दिली, त्या पाच गाया तुम्ही काय करा, कालवडी सांभाळा दोन अडीच वर्ष, रेडी करा फुल त्याला, पा निम्म निम्म दूध पाजा, काय अडचण नाही. आणि त्याच गाया परत ह्याच गाया आपण ज्या किमतीने विकल्या, भले पाच हजार महाग की पाच हजार स्वस्त किंवा दहा हजार महाग स्वस्त, ह्या गाया विकून टाका, तुमचा कालवडीचा बेस तयार करा. धंदा असा होतो, धंदा तसा होत नाही.
सगळ्यात महत्वाचं ते आहे.
तुम्ही काय करता धंदा, बऱ्याच लोकांचं काय होतं, पार्टी करून गाय विकतात, दूध काढायचं काढायचं पार्टी, तुम्ही ना त्यांना गाय देणार इंटरेस्ट आपल्याला, ना ती ह्याच्यात इंटरेस्ट.
नाही, त्यात मजा नाही.
इथं पैसे कमावतो म्हणून धंदा चालणार, जीवाचं रान करून कुठून ते गाय आणायला लागते, तेवढं सोपं आहे का? चार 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 पाच मी सहा दिवस घरात फिरायला आता पण नुसतं मा-, माणसाला असं काय बोलण्याच्या गोष्टी असते त्या वाटतं तेवढं सोपं नाही. एक गाय हुडकायला किती त्रास होतो आपल्याला माहिती आहे. सिलेक्शन गाय उगा कचरा हुडकायचं म्हटलं तर कुठे भेटतो, बाजारात जाऊन कट्टर भरून माणून आलं की माणूस, <laughs> पण ते नाही भेटत.
एका दिवसात जाऊन येते. <laughs>
आता ही याची क्वालिटी बघा, ऑर्डर क्वालिटी बघा, वेज क्वालिटी बघा,
मित्रांनो, वरनं व्हिडिओ काढल्यावर खाली वाटतं, पण रेग्युलर हे साईजला घेतलं की नाही की गुडघ्याच्या वर कासा आहे त्या.
काय ऑर्डर कॉम्पॅक्ट एक सुद्धा तुम्हाला दाखवतो का डिस्कडेची
नाही, ऑर्डरची क्वालिटी लय सुधारली. सुरुवातीला आता मी पहिल्यापासून व्हिडिओ बनवतोय, आपल्याला त्या सगळ्याचा अंदाज आहे. पण हिची काय साईज आहे, म्हणजे किंमत जाईल
आपण हे आता तुम्हाला सांगतो, हिचं काय माहिती आहे का किंमत सरासरी तुम्हाला सांगून देतो की ह्या ज्या गोट्यातल्या गाय आहेत आता सगळ्या ब्रीडवाल्या गाय आहेत, म्हणजे आता ही पहिल्या येताला छत्तीस लिटर ॲव्हरेज आहे हिचं. तर तुम्ही तुमचं तुम्ही अंदाज काढा की ह्या गायची व्हॅल्यू किती व्हायला पाहिजे एक सरासरी जनरली.
आत्ताच्या काळात? आत्ताच्या काळात एक पन्नासच्या आसपास.
आपण कुठं लय सांगतोय बाबा, तिथं इकडे तिकडे करून देतो आपण, पन्नास बी नको, आपण एक पस्तीसला देऊन टाकू, काय करायचे बरं आली आपल्याला देऊन टाकणार नसते.
नाही, हितलं हितलं मी सांगितलं ना, मला हितलं हीच आवडतं की भलं गायची किंमत जास्त असली म्हणून जास्त वाढवून घेतलं नाही आणि कमी आहे म्हणून स्वस्त दिलं नाही.
मी तुम्ही काल मी कसा व्यवहार केला, तुम्ही म्हटला व्यवहार कसा केला तसा तुला जमलं, तुला परवडलं कसं काय व्यवहारात द्यायला, तुम्ही समोर होता ना काल, तुम्ही मला पण म्हणणार असं करतं कसं करतं.
जशी आली तशी आली. <laughs>
गायांची क्वालिटी बघा, स्किन क्वालिटी बघा, गायांच्या ब्रीडमध्ये फरक आहे.
नाही, गया जोरात आहेत. गयांचं सध्या तुमच्या विश्वासावरच गया घेते ती.
अहो विश्वास म्हणजे मी हां
कालची पण एक गाय तुम्ही आठवत आहे ना, तुम्ही म्हणला म्हणून एक गाय ती घेतली.
घेतली म्हणजे त्याला माहिती आहे ना, मी जाऊ म्हणतो ना कधी काय घ्यायचं तिला मीच काय गॅरंटी नाही. ही तुम्हाला हो का सात सात लिटर दूध चालू आहे लोकलचे आहे, गायची किंमत आहे पासष्ट हजार रुपये. गायांच्या क्वालिटी तुम्हाला समजून का दोन दात आहे वासरू, एक लाख पासष्ट हजार रुपयाला बिन पासष्ट हजार रुपयाला घ्यायची कुठलं तुमचं तुम्ही ठरवायचं असतं, बरोबर. या इकडे हो का ते आता वेळ गेले आपलं ऑर्डर बघा किती कॉम्पॅक्ट आहे. हो काय वेलेले आहे आता वीस प्लस दूध चालू आहे. कोण बिलीव्ह करेल का ह्याच्यावर?
नाही,
आपण काढून देतोय पंचवीस लिटरचा आरामशीर दूध करतो, दोनदा वासरू पहिल्यावर. मग तुम्हाला सांगतो का गायांच्या त्याच्यावर नसतंय, ऑर्डरवरती दूध नसतंय, गायांच्या ब्रीडवरती दूध असतंय. तुम्हाला समजायला पाहिजे. आता बघा ही गाय ठीक आहे, एक लाख पाच हजार रुपये विकली. ती बघा क्वालिटी आपल्याला आली, आपण दिली.
मी तिकडे जागा नाहीत म्हणून इकडं सोडल्यात ना.
हां, जरा ओपन सोडले ते.
आणि मोकळ्या गाय वाय जरा फ्रेश पण होते त्या.
हम्म. आता बघा ह्या गायचा एक विषय सांगतो. आता ही वासरू जवळपास तीन महिन्यात वासरू आहे. एका शेतकऱ्याने नेली गाय आणि मी गाय बसली होती नाही का आपल्याकडे मध्ये, त्याला मी घेतल्यामधून म्हणून पंचवीस हजार कमीनं गाय दिली.
हम्म. हम्म, हम्म.
आणि शेतकरी म्हणला दूध तेवढं निघलं नाही, काय निघलं नाही, असं नाही तसं नाही, कारण गाय डाऊनफॉल झाली, तेवढं दूध करू शकत नाही. पण ठीक आहे, गरीब आहे माणूस म्हणून मी त्याला तीन महिन्यांना गरीब परत माघारी घेतली. आता त्याला परत नवीन गाय द्यायची. मी काय सहकार्य करू शकतो माणसाला? सगळ्यांनीच बाजूनं जर तुम्हाला मला असं पाहिजे तसं पाहिजे, तर त्यापेक्षा मी सांगेन बँगलोरला जाऊन तुम्ही काय घेऊन आलं बरोबर होईल, कारण की तेवढा सोपा विषय नाही तो.
ए बटर सर,
तीन तीन चार चार महिन्यांना काय बदली करून द्यायची. हो का? ठीक आहे,
एकच मिनिट. ठीक आहे. किती बसलेली काय आता?
बसलेले गाय आता वीस लिटर दूध आहे.
किती दुधावर आहे
वासरूच पाच ते वासरू ते याच्यावर चालन झालंय, वासराबरोबरच काय
वासरू? कंटिन्यू मोकळं. मी काल पण बघितलं, ती पाहिजे तेव्हा पेत तिच्या संगत मोकळं आहे.
हा तसं, त्यामुळे ती प्रॉब्लेम झाला नाही.
त्यांनी त्या मालकाने तसं सांभाळलं
बघा बघा वासरू अशी तयार होतात ऍक्च्युली बघा गेलं तर.
नाही. नुसते दुधावर म्हटल्यावर त्या मानानं त्याची हाईट जरा लय हे आहे.
नाही नाही काय होतं माहिती आहे का, आता त्याने कसं सांभाळ काय माहित नाही. आता आपल्याकडे तर दोन दिवस झाले आले, आता ते हळूहळू डेव्हलप होणार. बरी आहे, किती झाला विषय. बघा ही एक गाय माघारी आली होती, तिला एक बदलून दिली रिप्लेसमेंट दुसरी गाय, बरोबर. गाय आता जरा डाऊनफॉल झाली, त्यामुळे हे काही विकत नाही. मग आता ही बँगलोरच्या लॉटमध्ये दुसरी गाय, ती काल विकली एक लाख तेवीस हजार रुपयाला.
किती दुखते त्याचे? पहिला रोज
पहिला रोय दोन दात.
पहिला रोज दोन दात. आता सध्या तोच माल जरा जास्त चाललाय आणि म्हणजे माणसांचे पण मागण्या त्याच्याच आहे ना.
बरोबर, तीच नाही
म्हणजे आता ते लोकांना म्हणू शकतो की कळायला लागलंय की जेवढ्या बारीक गया किंवा जेवढ्या वयानं कमी गया त्यांचं भविष्य जास्त.
शंभर टक्के. हो का, ही पण गाय आहे बघा, हे सेकंड टाइमला आहे. पहिल्या वेळेला अठ्ठावीस लिटर दूध केले. गायची ऑर्डर क्वालिटी बघा, रेडवा टी मध्ये ऑर्डरवरती बेंच बघा किती ते
नाही गावणार.
गाय काय वाटतं का काय काल आले ते काय फ्रेश किती आहेत गाय.
नाही, गाय फ्रेश आहे त्या.
मग तेच विषय आहे. कारण काय होतं आता एवढ्या फ्रेश काय होते त्या, कारण काय आपल्याला माहिती आहे की बाबा ह्यांना काय झाला, ह्या तुम्ही शिकून घ्या. तुम्ही शिकला की तुम्हाला कुठलीही गाय जगातल्या आणायला सेट करायला काय प्रॉब्लेम येणार नाही. आता आपण मेन विषय आहे तिकडे.